सर्वांना नमस्कार मी हर्षल गायकवाड अतिरिक्त आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका तर्फे येणाऱ्या गणेशोत्सवासाठी सर्व कल्याण डोंबिवलीकरांना सर्वात परत शुभेच्छा देतो यंदाचा गणेशोत्सव आपण पर्यावरणपूरक साजरा करावा यासाठी काही आव्हान करण्याची माझी इच्छा आहे सर्वप्रथम मी सर्वांना आव्हान करू इच्छितो की गणेश मूर्ती जी आहे ती पर्यावरणपूरक शाडू मातीची असावी शक्यतो प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती टाळावी आपण तसेच गणेश बाप्पांसाठी आपण जी सजावट करतो मखर वापरतो त्यात प्लॅस्टिकचा तसेच थर्माकोलचा वापर आपण टाळावा उत्सव साजरा करताना जे ध्वनी प्रदूषण आहे ते आपण लिमिट्समध्ये असलं पाहिजे त्याची आपण काळजी घ्यावी तसेच दहाही दिवसामध्ये जे निर्माल्य तयार होणार आहे तर त्यासाठी आमच्या महापालिकेतर्फे निर्माल्य रथ येईल त्यामध्येच हे निर्माल्य आपण द्यावे सेपरेट करून ते द्यावे तसेच गणेश विसर्जनाच्या दिवशी महानगरपालिकेतर्फे आम्ही कृत्रिम तलाव नियोजलेले आहे तसेच ज्या ज्या ठिकाणी नॅचरल हे आहेत तलाव असतील खाडी असतील त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आर्टिफिशियल पॉन्ड्स नियोजन केलेलं आहे यावर्षी शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सहा फुटाखालील गणेश मूर्तींना आपल्याला कृत्रिम तलावातच त्यांचं विसर्जन करायचं आहे त्यामुळे मी यामार्फत आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आर्टिफिशियल पॉन्डमध्येच कृत्रिम तलावातच गणेश मूर्तींचं विसर्जन करावं तसेच सर्व सार्वजनिक मंडळांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की त्यांनी प्रतिमात्मक मूर्ती लहान मूर्ती जी आहे त्याचंच विसर्जन करण्यासाठी प्रयत्न करावा धन्यवाद अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका